shreeswamisamarth. धनत्रयोदशीच्या दिवशी दिवे लावण्याची परंपरा ही फक्त प्रकाशासाठी नसते, तर ती घरात लक्ष्मीचे आगमन घडवणारी आणि यमदेवाला आदरपूर्वक दीपदान देणारी अत्यंत शुभ अशी परंपरा आहे. मंडळी, विशेषतः तेरा दिवे लावण्याची परंपरा ही धनत्रयोदशीची खरी शोभा वाढवते. मंडळी, यावर्षीचा धनत्रयोदशी सण शनिवारी आहे. कालदर्शिकेनुसार प्रदोष काळात म्हणजेच संध्याकाळी सूर्यास्तानंतरचा काळ हा दिवे लावण्यासाठी अत्यंत शुभ आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सूर्यास्त सुमारे संध्याकाळी सहा नंतर होईल, त्यामुळे सहा वाजून पंधरा मिनिटापासून ते सात वाजून पंधरा मिनिटापर्यंत हा कालावधी दिवे लावण्यासाठी सर्वोत्तम शुभ मुहूर्त मानला जातो. या वेळेत दिवे लावल्याने घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि यमदेव प्रसन्न राहतात असं शास्त्र सांगतं. मंडळी, तेरा दिव्यांचं प्रतिकात्मक महत्त्व म्हणजे काय? धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा दिवे लावणं म्हणजे केवळ प्रकाश नाही, ते तेरा दिशांमध्ये म्हणजेच आठ दिशा, चार कोन आणि एक मध्य दिव्याच्या प्रकाशाने नकारात्मकता दूर करणं, पितरांना आणि यमदेवाला आदर देणं आणि देवी लक्ष्मीला आपल्या घराचा मार्ग दाखवणं. मंडळी, तेरा दिवे म्हणजे तेरा शुभ दिशा, जिथे दिवा तिथे लक्ष्मीचं पाऊल असं मानलं जातं. मंडळी, आता आपण बघूया तेरा दिवे कुठे कुठे लावायचे. पहिला दिवा मुख्य दरवाजाजवळ. घरात देवी लक्ष्मी प्रवेश करताना प्रकाश दिसला पाहिजे, हा दिवा उजव्या बाजूला ठेवावा. दुसरा दिवा मुख्य दरवाजाच्या आतमध्ये म्हणजेच प्रवेशानंतर देवीचा मार्ग प्रकाशमान ठेवण्यासाठी. तिसरा दिवा घराच्या देवघरात म्हणजेच पूजाघरात देवी लक्ष्मी, भगवान धन्वंतरी आणि कुबेर यांच्यासमोर हा दिवा लावावा. चौथा दिवा स्वयंपाकघरात अन्नलक्ष्मीचं प्रतीक गॅसजवळ किंवा कोपऱ्यात सुरक्षित ठिकाणी ठेवावा. पाचवा दिवा तिजोरी म्हणजेच पैशाच्या कपाटाजवळ धनलक्ष्मी स्थिर राहावी यासाठी. सहावा दिवा घराच्या अंगणात किंवा गच्चीवर बाहेरच्या वातावरणात शुभशक्ती आणण्यासाठी. सातवा दिवा बाथरूमजवळ म्हणजेच पाण्याच्या ठिकाणी जलतत्वाचं शुद्धीकरण आणि निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी. आठवा दिवा घराच्या मागच्या दरवाजाजवळ म्हणजेच मागूनही शुभ ऊर्जा यावी यासाठी.
नववा दिवा किचनच्या प्रवेशद्वाराजवळ, म्हणजेच अन्नदेवतेचं सन्मान यासाठी. दहावा दिवा मुलांच्या खोलीत किंवा मग अभ्यासिकेत, ज्ञान, विद्या आणि प्रगतीसाठी. अकरावा दिवा हॉलमध्ये मध्यभागी, घराच्या केंद्रातून शुभशक्ती पसरावी यासाठी. बारावा दिवा बाल्कनी किंवा खिडकीत बाहेरच्या दिशेने शुभप्रकाश पाठवण्यासाठी. तेरावा दिवा यमदीप. मंडळी, हा एक विशेष दिवा आहे. तो दिवा घराच्या बाहेर किंवा दक्षिण दिशेला लावावा. मंडळी, हा दिवा सर्वात महत्त्वाचा आहे. दक्षिण दिशा म्हणजे यमाची दिशा. हा दिवा जमिनीवर ठेवावा, तोंड दक्षिणेला करावं आणि यमदेवाचा मंत्र म्हणावा. मृत्युना पाशहस्तेन कालेन भयदायिना त्रयोदशा दीपदानातः सूर्यजः प्रियता ममः. मंडळी, अशा प्रकारे तुम्ही तेरा दिवे लावायचे आहे. त्यानंतर मंडळी, दिव्यात तूप की तेल वापरायचं. धनत्रयोदशीला दोन्ही प्रकार मान्य आहेत, पण त्याचा अर्थ वेगळा आहे. तुपाचा दिवा म्हणजे गाईचं तूप लक्ष्मीला आवडतो, घरात समृद्धी आणि मंगलता आणतो. देवघरात तिजोरीजवळ आणि मुख्य दिवासाठी उत्तम. त्यानंतर तीळ तेलाचा दिवा यमदीप आणि बाहेरचे दिवे यासाठी श्रेष्ठ, निगेटिव्हिटी दूर करतो, पितरांना आणि यमाला शांती देतो. मंडळी, मुख्य दरवाजाजवळचे आणि तिजोरीजवळचे तीन दिवे तुम्ही तुपाचे लावू शकता आणि बाकीचे दहा दिवे तीळ तेलाचे लावू शकता. हे शास्त्रानुसारही योग्य आहे. मंडळी, पणती मातीची की काचेची? मातीची पणती शास्त्रानुसार सर्वात शुभ. माती पृथ्वीचं प्रतीक आहे आणि दिव्याच्या ऊर्जेला शोषून घेते. त्यानंतर काचेची किंवा पितळेची पणती सजावटीसाठी वापरू शकता, पण मुख्य यमदीप आणि देवघरातील दिवे मातीचेच हवेत. मंडळी, त्यानंतर वात लांब की फुलवात, त्यानंतर एक की दोन. देवघरातील आणि तिजोरीजवळ दिव्यासाठी लांब वात वापरावी, याने दिवा जास्त वेळ पेटतो. इतर दिव्यांसाठी फुलवात चालते. वातीची संख्या साधारण एकच ठेवतात, पण काही ठिकाणी देवीला आनंदित करण्यासाठी दोन वातही ठेवतात, पण यासाठी पुरेसं तेल, तूप असावं. मंडळी, यमदीपात नेहमी एकच वात दक्षिण दिशेला ठेवावी. लक्षात ठेवा, वाती दक्षिणेकडे वळवणे यमदीपासाठी आवश्यक आहे. इतर दिव्यांमध्ये वाती पूर्व किंवा उत्तर दिशेकडे ठेवणं शुभ असते.
मंडळी, आता आपण बघूया दिव्याचं विसर्जन दुसऱ्या दिवशी कसं करायचं. दिवे लावणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच त्यांचं विसर्जनही शास्त्रानुसार करावं लागतं. दुसऱ्या दिवशी सकाळी दिवे विझल्यावर त्यांच्या वाती आणि उरलेलं तेल किंवा तूप नीट वेगळं करा. वाती स्वच्छ कागदात गुंडाळून झाडाजवळ किंवा स्वच्छ ठिकाणी ठेवाव्यात. तेल किंवा तूप जर स्वच्छ असेल तर पुन्हा वापरता येतं, नसेल तर ते झाडांना ओतावं, पण नाल्यात टाकू नये. मातीच्या पणत्या नदी, विहीर किंवा झाडाजवळ विसर्जित करा. फ्लॅटमध्ये राहत असाल तर टेरेसवर एक कुंडी ठेवून तिथे गार्डन योग्य करा. मंडळी, यमदीपाचा विशेष विसर्जन कसं करायचं? दक्षिण दिशेला ठेवलेला दिवा हलवण्यापूर्वी यमदेवाला नमस्कार करून खालील मंत्र म्हणावा. नमस्ते यमराजाय धर्मराजाय नमोस्तुते, अस्मान रक्षस्व रोगे भय मृत्यू भयश सदा प्रभो. मंडळी, मग आदराने तो दिवा हलवावा. मंडळी, काही लोक खूप चुका करतात, त्या चुका आपण बघूया. धनत्रयोदशीच्या दिवशी काही लोक खूप घाईत किंवा सजावटीच्या नादात काही चुका करतात. दिवे दिवस ढवळण्यापूर्वीच लावतात, म्हणजेच प्रदोष काळाचं महत्त्व लक्षात ठेवत नाही. यमदीप उत्तर किंवा पश्चिम दिशेला ठेवतात, दक्षिणच दिशा योग्य आहे. तेल नीट न भरल्यामुळे दिवे अर्धातच विझतात, त्यामुळे लक्ष्मीच्या आगमनात अडथळा येतो. मातीचे दिवे प्लास्टिकमध्ये फेकणे हे शास्त्रविरोधी आहे. मंडळी, धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा दिवे केवळ सजावट नाही, ते आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात प्रकाश, समृद्धी, आरोग्य आणि सौभाग्यांचं निमंत्रण देतात. मंडळी, हे दिवे अगदी श्रद्धेने लावा. त्यानंतर बघा घरभर सुगंध कसा दरवळतो, प्रकाश पसरतो आणि मनात एक वेगळी शांती येते. मंडळी, दिवा हे केवळ तूप तेलाचं मिश्रण नाही, तो आपल्या श्रद्धेचा, सकारात्मक ऊर्जेचा आणि देवी लक्ष्मीचा मार्गदर्शक प्रकाश आहे. या अठरा ऑक्टोबरला योग्य वेळी योग्य पद्धतीने हे तेरा दिवे लावा आणि पहा कसं घरभर एक दिव्य वातावरण निर्माण होतं. जय लक्ष्मी माता.